पुढाकार घ्या, घाबरू नको. आणि मला अभिमान या गोष्टीचा आहे की अरुण मुंडेला जे जे काम मी सोपवलं राज्यातनं, ते ते काम अरुण मुंडेंनी पूर्ण केलं. आपणही जोरात टाळ्या वाजवून अरुण मुंडेंचं अभिनंदन केलं पाहिजे. खरं तर त्या कार्यकर्त्याचा सन्मान झाला पाहिजे, त्या संपूर्ण टीमचा सन्मान झाला पाहिजे, ज्यांनी एवढं सुंदर संकुल तयार केलं. आणि या संकुलामध्ये तुम्हाला मला इतकी मोठे पैलवान, जे दिल्लीतनं या ठिकाणी मोठे पैलवान आले, महाराष्ट्रातले मोठे पैलवान आले आणि अशी शानदार स्पोर्ट्स या ठिकाणी कुस्ती स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्याकरिता जे टीम आहे या ठिकाणी, म्हणजे अरुण मुंडेसोबत काम करणारी संपूर्ण टीम, जरा हात वर करा टीम सर्व अरुण मुंडेसोबत जे आयोजन करणारे आहेत, तुमच्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. तर या ठिकाणी मला अत्यंत निस्वार्थपणे, मला कधी कधी अरुण मुंडेंची दया येतो, तो प्रदेश कार्यालयात येतो. मी माझ्या राज्याच्या कार्यकारिणीमध्ये विखे पाटील साहेब अरुण मुंडेला प्रदेश सचिव म्हणून जबाबदारी दिली आणि मला अभिमान या गोष्टीचा आहे की अरुण मुंडेला जे जे काम मी सोपवलं राज्यातनं, ते ते काम अरुण मुंडेंनी पूर्ण केलं. आणि या ठिकाणी एक भारतीय जनता पार्टीच्या जेवढे कार्यक्रम आले, खरं तर जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी चांगलं काम केलं, आता प्रदेश सचिव म्हणून चांगलं काम केलं, पण या ठिकाणी पुढच्या काळातही अरुण मुंडेजी हे खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीचं आणि खऱ्या अर्थाने देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आपल्या या नेतृत्वामध्ये अजून चांगलं काम त्या ठिकाणी करण्याचा पुढच्या काळातही त्यांना खूप वाव आहे. मी पुढाकार घ्या, घाबरू नको, पुढे जाण्याचा प्रयत्न करा. शेवटी राजकारणामध्ये या ठिकाणी यशस्वीपणे काम केलं पाहिजे. हे सामाजिक आणि हे जे काम आपण उभं केलं आहे, हे आपलं हे स्पोर्ट्स आहे, पण मला माहिती आहे की अरुण मुंडे हे सामाजिक क्षेत्रात अत्यंत चांगलं काम करणारा कार्यकर्ता आहे. धार्मिक क्षेत्रातही त्यांनी अव्वल काम केलं आहे. स्पोर्टमध्ये या ठिकाणी तो काम करतो आहे. आज एवढी मोठी कुस्ती स्पर्धा, एवढं मोठं संकुल तयार करणे, हेही नेत्रदीपक काम या ठिकाणी त्यांनी केलं आहे. पण या ठिकाणी हे जे कुस्ती संकुल बांधलं आणि या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये हा नेत्रदीपक कुस्ती स्पर्धा आयोजित करण्याचं कार्य अरुण मुंडे आणि टीमनी केलं. तोडातोडीला आमचा अरुण मुंडेही त्या ठिकाणी रोज प्रश्न घेऊन या ठिकाणी तिकडे येतो आणि भाजपाच्या कार्यालयात, आता मी मंगळवारी भाजप कार्यालयात असतो मंत्री म्हणून, या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आम्ही सर्व मंत्री आम्ही पक्षाच्या कार्यालयामध्ये जनतेला न्याय देण्याकरता बसतो, तेव्हा त्या ठिकाणी अरुण मुंडे सुद्धा आपल्या भागातले संपूर्ण कामं घेऊन येण्याचा प्रयत्न करतात. मी या ठिकाणी अरुण मुंडेचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. विखे पाटील साहेबांचे या ठिकाणी खरं तर त्यांचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाला आणण्यासाठी मला या ठिकाणी सोबत घेतलं.